नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामोठ्यामधील भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष विकास घरत यांच्यासोबत आज आपण संवाद साधणार आहोत. विकासजी, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये. एकतर निवडणुकीची तयारी चालू आहे, मला अगोदर तुमच्या व्यक्तिगत आयुष्याविषयी थोडंसं जाणून घ्यायचं आहे की एकतर एवढ्या तरुण वयामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या कामोठा शहर मंडळ अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली आहे. कशा रीतीने ही जबाबदारी मिळाली, कोणते घटक महत्त्वाचे ठरले?
नक्कीच माझी काही पार्श्वभूमी काही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक व्यक्तिमत्व होता. व्यवसायाच्या दृष्टिकोनात अनेक लोकांना मदत करणं, समाजकारण करणं ही माझी खरी प्रतिमा होती. पण लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असेल, त्यांनी 2016-17च्या निवडणुकीत माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला पुरेपूर न्याय देण्याचा मी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली वेळोवेळी संघटनेचा, पक्षाचा काम करत राहिलो. त्यानंतर ही मला भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आमदार साहेबांच्या माध्यमातून मिळाली.
दुसऱ्यांदा सामोरे जात आहात निवडणुकीला, कोणते आव्हान वाटतात मला?
मला तर भारतीय जनता पार्टी म्हणून आणि मंडल अध्यक्ष म्हणून इथे आव्हान असा कोणताही वाटत नाही आहे, कारण सातत्याने 2016 पासून जी महानगरपालिका आपल्यामध्ये संपादित केलेली आहे, त्या महानगरपालिकेच्या वेळोवेळी जे जे प्रश्न आहेत ते वेळोवेळी जनतेचे प्रश्न हे प्रशासनापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही वेळोवेळी प्रशासनापर्यंत नेलेले आहेत आणि बऱ्याच प्रश्नांना एक न्याय दिलेला आहे आणि ते न्याय प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं, आता सध्या जर भारतीय जनता पार्टीचा आपण या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर सातत्याने भारतीय जनता पार्टी समोर जात आहे, कामोठ्यामध्ये कोणता असा बदल झाला असं म्हणता येईल की लोकांना सांगता येईल की तुम्हाला हा कामोठ्यामधील बदल झालेला, हा विकास झालेला आहे, कोणत्या गोष्टी सांगता येईल?
नक्कीच बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्याच्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतो मी की दोन शासन असल्या कारणाने सुरुवातीला बऱ्याच कामोठा शहर असेल किंवा इतक्या वसाहती असतील या सिडकोकडे होत्या आणि ज्या ज्या सिडकोच्या हस्तांतर करून घेतल्या, म्हणजे जसं की कचरा आपण बऱ्याच 2016-17च्या दरम्यान बघितलं तर कचऱ्याची समस्या ही खूप भयंकर पसरली होती, त्याच्यामुळे आजार, दुर्गंधी हे पसरत होतं. आज तुम्ही कुठेही आजूबाजूला परिसरामध्ये बघितलं तर कचरा थांबलेला दिसत नाहीये. आणि दुसरा मुद्दा आत्ताच तुमच्या समोरच हा विषय चाललेला आहे रस्त्याचा, ज्यासाठी आम्ही वेळोवेळी ते सातत्याने महानगरपालिका असेल याच्याबरोबर पाठपुरावा करून हा रस्ता व्यवस्थितपणे करण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न केले आणि ते चाललेलं आहे. फक्त प्रयत्न करून नव्हे तर तो समक्ष मार्गी लावून त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला.
म्हणजे एकतर किती झालं विकासाच्या मुद्द्यावर जरी आपण बोलत असलो तरी विरोधकांचे मात्र सातत्याने आरोप आहेत. त्याच्यामध्ये पाणी प्रश्न गंभीर आहे, स्वतः आपण देखील आंदोलनं केलेली आहेत आणि तो विरोधकांचा मुद्दा आहे खरं म्हणजे. आणि इतर देखील प्रश्न आहेत की बाबा अपुरी कामं झालेली आहेत, प्रॉपर्टी टॅक्स हे मुद्दे देखील आहेत. मग या मुद्द्यांवर देखील आपल्याला निवडणुकीला म्हणजे सामोरे जायचे, मग त्यावेळी काय नेमकं तुमचं उत्तर असणार आहे?
पाणी प्रश्न जो तुम्ही उद्भवलेला आहे तर 2017-16च्या अगोदरची जी परिस्थिती होती तर 28 MLD म्हणजे लोकसंख्या खूप कमी होती, तेव्हा 28 MLD पाणी हा येत असे.
त्याच्यासाठी आम्ही 32 MLD कसं होईल यासाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही प्रयत्न केलेले आहेत आमदार साहेबांच्या माध्यमातून. जशी जशी लोकसंख्या वाढत गेली 18-20च्या दरम्यान, तसे तसे 2800 32चे 38 कसे होईल यासाठी प्रयत्न आम्ही केलेले आहेत. आणि आता 40 MLD पाणी येतोय. या पाणीसाठी पण पुरेपूर आज तुम्ही बघितलंच असेल की कामोठ्यात नव्हे तर सिडकोमध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करत असतो आणि त्याला न्याय भेटत असतो. फक्त पाठपुरावा कुठेतरी थांबलेला आहे अशातला काही विषय नाही. आणि एक दोन सेक्टरमध्ये काही बिल्डिंगीनाच हा प्रॉब्लेम आता राहिलेला आहे. आणि येणाऱ्या काळात जी स्कीम येणार आहे आपले इथे याची 70 MLD पाणी, त्याच्यातून हा प्रश्न पूर्णपणे आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि 100% होणारच आहे.
बरं, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडळ अध्यक्षांच्या या ठिकाणी उमेदवारी आहेत ना, कन्फर्म आहेत असं बोलायला हरकत नाही. म्हणजे ते पक्षाने काही जाहीर केलेलं नाही, परंतु जवळपास सगळ्यांना ते दिसतंय. पण तुम्ही कुठल्या प्रभागामधून या ठिकाणी निवडणूक लढवत आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणची परिस्थिती आहे, मागे कोणती कामं केली आणि आता कोणती कामं करू इच्छिता आपण?
नक्कीच. आता तर रस्त्यावर तुमच्या समोरच दिसत आहे. जसं फायर ब्रिगेडचा खूप मोठा प्रश्न होता आज कामोठ्यासारख्या ठिकाणी, आज सेक्टर 32 मध्ये प्लॉट नंबर 5 हा आपण सँक्शन करून टेंडरही ऑनलाईनला आलेला आहे. खाली आचारसंहिता असल्या कारणाने ते ओपन झालेलं आहे. हा अतिशय ज्वलंत प्रश्न आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवलेला आहे. तसंच सेक्टर 19 मध्ये प्लॉट नंबर 14 हा शाळेसाठी रिझर्व्ह प्लॉट आपल्या, जे की इथे लोकवस्ती आहे, अतिशय वेगवेगळ्या पद्धतीची लोकवस्ती आहे, म्हणजे कोणते उच्च स्तरीय आहेत पण काही सामान्य जे जनतेची वर्ग आहे, त्यासाठी आपण शाळेचा एक प्रपोजल बनवलेला आहे.
सामान्य देखील वर्ग आहे.
तोही या 15 दिवसात आचारसंहिता झाल्यानंतर ओपन. म्हणजे या मोठमोठ्या सुखसुविधा आपण तर दिलेल्याच आहेत. आणि बाकीच्या गोष्टी असेल, कचऱ्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा जे ड्रेनेजची लाईन तुम्ही सिडकोच्या अंतर्गत होते तेव्हा ड्रेनेजची लाईन बऱ्याच ठिकाणी आपण पसरलेली दिसायची, पण आता तुम्ही कुठेही कामोठ्यात दिसले तर ड्रेनेज कुठं दिसत नाहीये. ठीक आहे, अभावी कधीतरी इन्फ्रास्ट्रक्चर लेट झाल्या कारणाने कुठेतरी एका दुसऱ्या बिल्डिंग ठिकाणी दिसत असेल, पण हे सर्व गोष्टी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा विकास घरत नगरसेवक म्हणून आम्ही वेळोवेळी प्रयत्न केला.
कुठला प्रभाग आपला सांगितला आपण?
प्रभाग 13 मधून मी कॅन्डिडेट म्हणून गेलेला होतो. आताही मी प्रभाग 13 मधूनच आहे, पण जसे वरिष्ठ बोलतील त्या पद्धतीत आपण लढणार आहोत.
जाता जाता म्हणजे जर इथल्या कामोठ्याच्या रहिवाशांना जर आवाहन करायचं झालं तर नेमका विकास घरत किंवा मंडळ अध्यक्ष किंवा एक कार्यकर्ता म्हणून काय आवाहन करायला नेमका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सामोरं जात असाल?
नक्कीच भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांची पार्टी आहे. महायुतीच्या माध्यमातून आज आम्ही कामोठा मंडल हा लढत आहे. 11 कॅन्डिडेट असणार आहेत. तर जे जे काही समस्या आहेत 2016 पासून असेल, 17 पासून असतील, त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीनेच केलेले आहेत. त्यामुळे ही विकास कामं जसे विजन घेऊन आम्ही चाललेलो आहोत, या विजनाला नक्कीच न्याय देऊन ज्या ज्या समस्या आहेत या स्थानिकांच्या, या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि या विजनावर आम्हाला सर्वांनी भारतीय जनता पार्टी म्हणून निवडून द्यावे ही अपेक्षा बाळगतो.
तर हे होते विकास घरत, ज्यांच्या नावातच विकास आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक ते लढू इच्छितात. तुम्हाला त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तुम्हाला कोणते मुद्दे असे वाटले की बाबा ते योग्य आहेत, कोणते अयोग्य वाटले? तुम्हाला एकंदरीतच या सगळ्या चर्चेविषयी काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता कामोठे. धन्यवाद.
धन्यवाद.